जी आहे ही कायम सुरू राहणार आहे. तुम्हाला मी सांगतो, या ठिकाणी आम्ही मगाशी अजितदादांनी सांगितलं तीन महिन्याचे पैसे आले, तीन महिन्याचे पैसे आले त्यांनी हात वरती केले. ऑक्टोबर नोव्हेंबरचे पैसे आले त्यांनी हात वर करा. हे बघा दादा, ऑक्टोबर नोव्हेंबरचे पण पैसे आले, म्हणजे हे सरकार ॲडव्हान्स पैसे देणार आहे. हे सरकार ठेकेदारांकडून ॲडव्हान्स घेणारं सरकार नाही, हे देणारं सरकार आहे. अरे कोणीतरी म्हटलं असतं चला ठीक आहे, आता ऑक्टोबर नोव्हेंबर तर पुढं आहे, आता कशाला द्यायचे. परंतु हे सावत्र दुष्ट भाऊ जशी आचारसंहिता लागेल कुठंतरी मांजर आडवं घालतील, म्हणून आम्ही अगोदरच पैसे देण्याचं काम सुरू केलेलं आहे. यावरून तुम्ही लक्षात ठेवा की आमची नियत साफ आहे, नीती साफ आहे, देण्याची आमची इच्छा प्रामाणिक आहे. आणि म्हणूनच ही योजना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना असेल, लेक लाडकी लखपती योजना असेल, मुलींचं उच्च शिक्षण मोफत देणार. पण आपल्याला मी सांगतो, तुम्ही जशी सरकारची ताकद वाढवाल, अजितदादा एकदम रोखठोकपणे सांगतात की योजना चालू करायची ठेवायची असेल तर तुम्हाला काय केलं पाहिजे. पण मी तुम्हाला सांगतो, ही योजना कायम सुरू राहणार. तुम्ही या सरकारला जेवढी ताकद द्याल, आम्ही तुम्हाला दीड हजार वर ठेवणार नाही, दीड हजाराचे दोन हजार करणार, दीड हजाराचे दोन हजार करणार, दोन हजाराचे अडीच हजार करणार, अडीच हजाराचे तीन हजार करणार, तुम्ही अडीच हजाराचे तीन हजार करणार. तुम्ही ताकद आणखी वाढवाल तर तीन हजारापेक्षा जास्ती देताना देखील सरकार हात आकडता घेणार नाही, कारण हे तुमचे पैसे आहेत, हे जनतेचे पैसे आहेत, हे जनतेला देण्यासाठीच आम्ही इथं सरकारमध्ये आलो. आणि म्हणून तुम्हाला एवढंच सांगतो, या माझ्या लाडक्या बहिणींना, आपल्याला, तुम्हाला, आम्हाला लखपती झालेलं बघायचं आहे, आम्हाला लखपती झालेलं बघायचं आहे. या राज्यातल्या सगळ्या बहिणी लखपती होतील त्या दिवशी तो दिवस आमच्यासाठी समाधानाचा आणि आनंदाचा दिवस असेल.